नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण टोमॅटोच्या प्लॉटवर आलेलो आहोत.
एवढं बोललं.
नमस्कार सर,
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
परिचय द्या सर आपला.
शांताराम बासू. अ, मी सुनील रामदास जाधव, राहणार दुगाव, मुक्काम पोस्ट, तालुका जिल्हा नाशिक. तर आम्ही यांच्या कंपनीचं ब्लॉसम फाय जी वापरलेलं आहे. तर टमाट्याला ग्रोथ, फुटवा आणि बुरशी यासाठी बराच फ फरक पडला. फुलकूज थांबली, झाडाचा फुटवा झाला. एवढे रिझल्ट आम्हाला आले.
बरं सर, तुम्ही पण वापरलेली आहे ना?
हो, आम्ही पण वापरलेले.
किती दिवसाचे टोमॅटो होता?
तेव्हा तीस दिवसाच्या स्टेजला वापरले आम्ही आणि आता पस्तीसाव्या दिवशी सोडले, म्हणजे पंचवीसाव्या आणि पस्तीसाव्या दिवशी सोडले साधारण.
तीस दिवसाच्या स्टेजला. अच्छा अच्छा. तुम्हाला फुलकळी, फुल सेटिंग, फुटवा चांगला निघाला ना?
फुलकळी चांगला निघाला, नवीन ग्रोथ निघाली.
अच्छा.
जे बुवा नवीन फुल आहे ना ते बंच अधिक दिसायला लागले बुवा, भरपूर दिसायला लागले बुवा प्लॉट मध्ये सोडल्यानंतर.
हां. अच्छा, फुलकळीचं प्रमाण पण वाढलं.
आणि सफेद मुळी ना ती वाढली अक्षरशः बुवा एकदम.
हां.
हे थांबली होती पावसात, पण मग ते सोडल्यानंतर सफेद मुळी जास्त दिसायला लागली.
अच्छा, इकडे पावसाचं प्रमाण जास्त आहे.
आणि इकडं म्हणजे लागवडीपासून पाऊसच उघडा नाही असं म्हटलं तरी चालेल, म्हणजे जवळजवळ कंटिन्यू पावसात आहे प्लॉट,
कंटिन्यू पावसातच प्लॉट आहे. तीस ते पस्तीस दिवस झालेले, कंटिन्यू पाऊस चालूच आहे.
उघडीप नाहीच बुवा असं.
हम्म.
अच्छा,
तरी पावसाची.
म्हणजे एवढ्या पाऊस असून बुवा प्लॉट एकदम व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. एवढ्या दिवसाच्या मानाने प्लॉटची सेटिंग, फुलकळी फुल पूर्ण सेट झालेली आणि फळाची पण साईज चांगली झालेली आहे,
सेटिंग
हा.
बंच चांगले झाले. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता आपण अं, दुगाव ना, हां, दुगावचा प्लॉट
हो, दुगाव.
सेटिंग दाखवा तिकडे मागे, इकडे दाखवा.
आहे. तर
जागीच तुमच्या पाठीमागे.
पूर्ण सेटिंग पण बघू शकता आणि बंचेस पण खूप छान लागलेले आहेत आणि तुम्हाला पुढे साईजला पण आणि वजनाला पण मदत करेल.
नाही, आम्ही मागच्या वर्षी पण वापरलं होतं ना, त्यामुळे चालू वर्षी लवकर हा
हो ना, विश्वासाने.
हा, व्यसन व्यसन.
विश्वासाने सोडलं बुवा असं.
हा बरोबर बरोबर.
आणि आम्हाला मुळात म्हणजे पत्ती, आर्यमानची पत्ती बुवा
तिखटच
टिकत नाही.
टिकतच नाही असं
हा,
हा, हे सर्वांनाच.
म्हटलं तरी चालेल बा आमच्या भागात.
ही पत्ती रफ झाली अर्थात.
हा,
आमच्या भागात बुवा पत्तीचा एवढा विषय का प्लॉट चालू झाला का
हा,
की पती कर.
पत्ती खराब झाली. पण मग मागच्या वर्षी सोडलं ना, शेवटपर्यंत प्लॉट चांगला होता बा.
पत्ती खराब होते. हा, टिकला. हा
पत्ती वगैरे काळोखी एकदम चांगली आली.
बरं, पत्ती तेवढे दिवस टिकली ना, प्लॉट पण तेवढा
हा, पत्ती पण एकदम म्हणजे
हा.
चालतो आणि तुम्हाला ॲव्हरेज पण तेवढं भेटतं.
हा ऍव्हरेज पण भेटतोय. पत्ती पण एकदम म्हणजे पत्तीवर आहे सगळं एकदम म्हणजे.
मेन पत्ती राहते हो, पत्ती आणि पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त असली ना, खालून ताकद जेवढी भेटली ना
हम्म.
हम्म.
तुमच्या प्लॉटला शंभर टक्के फुटी निघता आणि पत्ती पण टिकून राहते.
आणि नवीन शेंडा आणि फुलाला घेऊन शेंडा निघतोय, म्हणजे बुवा असं नवीन जो निघतोय ना तो फुलाला घेऊनच निघतोय शंभर टक्के.
हम्म, बरोबर. हा, शंभर टक्के त्याला फुलकळी निघूच राहिली आणि जी फुलकळी निघते ती पण पूर्ण सेट होते.
फुलकळीच निघूच राहिली, सेट होत होती.
पूर्ण सेट होत.
हो, तर
तर आम्ही चार दिवसापूर्वी दिलंय तर बुवा अक्षरशः म्हणजे आठ किती आठ दिवस झाले असतील
हा
हा,
बांधून, परत आठ दिवसात तिसरी बांधणी
बांधायला आला.
तिसरी बांधणी आली लगेच.
आली आहे.
बरं, ज्या फुटी निघताय त्याला पण शंभर टक्के फुलकळी पण निघते
हा, फुलकळी सेट
आणि ती सेट पण होती.
आणि सेट पण हो राहिली.
पण
सेटिंग स्प्रे या वर्षी कमी लागलेले आम्हाला.
कमी लागले ना?
हा, म्हणजे सेटिंग
हो, पावसाच्या मानाने कमी
सेटिंग स्प्रे
हा पावसाच्या मान
लागली.
पावसाच्या मानाने म्हणजे एवढ्या पावसात भाऊ एवढी सेटिंग मध्ये
नाही तर
हा.
बरेच शेतकरी म्हणते भाऊ आमच्याकडे इतकं कोच झाली, इतकी
हम्म.
हो ना.
कोच झाली बा, पण आपलं म्हणजे हा
तुमचे नातेवाईक असतील, मित्र असतील.
हा.
बहुतेक बहुतेक बाबा असं साधं दुकानात जरी गेलं ना प्रत्येक जण म्हणतो याला फुटव्याला चालू वर्ष प्रॉब्लेम आहे,
हा. हा.
हा.
कोजीचा लय प्रॉब्लेम आहे.
कोजीचा
हा.
पण मग आपण बाबा नाही बा आपल्या का मग असं वाटतं नाही बा आपण बाबा एकदम चांगल्या याच्यात आहे त्यांचं एवढ्या पावसाच्या मानाने.
प्रॉब्लेम आहे. चांगले पावसाच्या मानाने एवढा पाऊस होता या साईडला, खाली पूर्ण अजून चिखल आहे आणि
हा एकदम चिखल आहे,
डायरेक्ट पाणीच वाहत आहे, पाणी
पाणी वाहत आहे इथून.
पाणीच वाहत
बरोबर,
झालं अजून ते पाणी नाही
आहे असं तरी पण
पाणी वाहत आहे इथून.
हम्म.
त्या मानाने तुमचा प्लॉट एकदम छान झालेला आहे.
हम्म.
आणि इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता ब्लॉसम फाय जी विषयी, त्याची माहिती त्यांनी वापरला पाहिजे का?
नाही एकदम छान प्रोडक्ट आहे.